नमस्कार. सर्वात प्रथम मी आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे इथं स्वागत करतो. तुम्ही जे एका शब्दावर तुम्ही जे उपस्थित झाले त्यामुळे तुमचे खूप खूप आभार मानतो. आज विषय असा आहे की आमचे जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग जळगाव रविभाऊ सपकाळे यांनी खरं तर राजीनामा दिला आणि ते तुमच्या माध्यमातूनच आम्हाला ते कळलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला कळलेलं आहे की बाबा रविभाऊ सपकाळे यांनी राजीनामा दिलेला आहे. रविभाऊ सपकाळे यांनी राजीनामा दिल्यानंतर असं नमूद केलं आहे की बाबा सर्व तालुका अध्यक्ष सामाजिक न्याय विभागाचे हे आमच्यासोबत दुसऱ्या पक्षामध्ये येत आहे. त्यासाठी आम्ही असं करतो की आम्ही जेवढेही काही सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष आहेत तेवढे सर्व आम्ही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यासोबत आहे. आम्ही कुठेही पक्ष सोडून जात नाही. आम्ही राष्ट्रवादी सोबत आहे आणि राष्ट्रवादी सोबतच राहणार.
ज्या जिल्हाध्यक्षांनी पक्ष सोडला त्यांनी तुमच्यासोबत तुम्हाला विश्वासात घेतलं होतं का? तुमच्याकडे विचारपूस झाली होती का?
नाही, आम्हाला रविभाऊ सपकाळे यांनी राजीनामा दिला हे आम्हालाही सोशल मीडियाच्या माध्यमातून कळलं आणि आम्हाला त्यांनी फोनही केला नाही आणि आम्हाला कुठल्याही तालुका अध्यक्षाला विश्वासात घेतलं नाही.
सर्व तालुकाध्यक्षांची काय आता पुढे भूमिका असणार आहे?
सर्व तालुका अध्यक्ष म्हणजे मी 3-4 तालुका अध्यक्ष संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनाही असंही सांगितलं की आम्ही कायमस्वरूपी अजितदादा सोबत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षासोबतच राहणार आहे.